हडपसर विधानसभा मतदारसंघातील मांजरी भागामध्ये उड्डाण पूल हा पाण्याखाली जातोय भाजपच्या आमदारांनी केलेल्या कामाचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न करणाऱ्या हडपसरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार चेतन तुपे यांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त करत भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी मांजरी उड्डाणपुलाच्या नामफलकाला काळ पासून आंदोलन केलंय महायुतीचा धर्म राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदाराकडून पाळला जात नसल्यानं निषेध व्यक्त करण्यात आलाय राज्यामध्ये नेते एकी दाखवत असताना हडपसरमध्ये मात्र महायुतीमध्ये मिठाचा खडा पडलेला आहे आंदोलकांनी पालकमंत्री अजित पवारांना निवेदन देऊन नाराजी व्यक्त करणार असल्याचं सांगितलंय हडपसरा विधानसभा मतदारसंघातील पेयजल योजना रेल्वे उड्डाण पूल आणि मांजरीचा नदी उड्डाण पूल यासाठी योगेश टिळेकर यांच्या पाठपुराव्यातून निधन मिळालेला असताना देखील विद्यमान आमदार भाजपच्या पदाधिकाऱ्यांना डावलून श्रेयल लाटत आहेत असा आरोप शिवराज घुले यांनी यावेळी केला आहे नेमकं आंदोलन कशासाठी केले बोर्डाला काळ का फसले याच्या मागची पार्श्वभूमी काय आहे मी तुम्हाला आता पूर्णपणे त्याचे कागद सोडायला तयार आहेत की सदरचा जो ब्रिज आहे नदीवरचा तो ब्रिज हा योगेश अण्णांच्या काळामध्ये झालेला आहे ते त्यांनी त्याला मान्यता आणलेली आहे आणि त्यांनी त्याच्यासाठी पैसे बी आणलेले आहे असं असताना सुद्धा आज ते आमदार असताना त्यांचं नाव सदरच्या बोर्डवरती डावलं गेलेलं आहे आम्ही इतक्या दिवस खूप शांततेने प्रयत्न करत होतो की आमची युती आहे आम्हाला युती धर्म पाळायचा आहे पण जर असं असताना युती असताना धर्मात युती धर्म जर पाळल्या जात नसेल आणि असं चुकीचं वागल्या असेल तर आम्हाला त्याचा निषेध करण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही आज आम्ही असं विचार केला असता की इथून मागे योगेशांना आमदार नव्हते तुम्ही नसता मग बोर्डवर फोटो नाव नसतं तर आम्ही म्हटलं असतो की ठीक आहे ते आता आमदार आहेत पण आता ते जर आमदार आहेत तरी पण त्यांचं जर नाव तिथनं गाळलं जाते तर आता ह्या कुणाला प्रश्न विचारता म्हणून आज आम्ही त्याचा निषेध केलेला आहे आज मला असं सांगायचंय इतक्या दिवस आम्ही खूप प्रयत्न केला खूप संयम पाळलं की आम्हाला ह्या गोष्टीमध्ये पडायचं नाही आज युती आहे युतीचा धर्म शंभर टक्के पाळायचा आहे म्हणून आम्ही कुठल्याही गोष्टीमध्ये आजपर्यंत आंदोलन केलेलं नाही पण आज आंदोलन करायची वेळ का आली तर तुम्हाला चार पाच मुद्दे एक मुद्दा नाही हा पूल जो आहे तुम्ही पाहताय पाठीमागा तुम्हाला जो पूल दिसतोय नदीवरचा तो पूल हा योगेश अन्नच्या काळात सँक्शन झालाय योगेश अण्णांनीच त्याचा फंड आणलेला आहे आणि तसे तुम्हाला मी पत्र द्यायला तयार आहे त्याच्यानंतर जो रेल्वेचा उड्डाण पूल आहे तो योगेश योगेश अन्नानी त्याचा फंड आणलाय तो योगेश अण्णांच्या काळात त्याचं भूमिपूजन झालंय त्याच्यानंतर रेल्वे उड्डाण पूल ते नदीपर्यंत फोर लेन रस्ता त्याच्या सुद्धा मध्ये योगेश अन्नानी फॉलोअप घेऊन माझ्या माहितीनुसार बापट साहेब पालकमंत्री असताना त्याचा फंड पडलेला आहे तिथं डावले जाते पूर्वी आमच्याकडे जीवन प्राधिकरणाची योजना होती त्या योजनेला अकरा कोटी एकोणीस लाख रुपये आजी दादांनी दिले होते राष्ट्रवादी असताना त्याच्यानंतर ती योजना बंद झाली आणि त्या योजनेला मुख्यमंत्री पेजल योजनेतनं पैसे आणून त्या योजनेचं नाव बदली करून आज ती योजना कंप्लीट झाली त्या योजनेचं पाणी आणलंय पाणी फिरलंय की चेतन पाटलांनी यायचं किथं लोकांना बोलवायचं आणि आम्हाला डावलायचं ही पद्धत काय आम्ही आता विचारतो की समजा रेल्वेचा पूल असेल फोर लेन रस्ता असन हा नदीवरचा पूल पाण्याच्या योजनेसाठी पुढल्या मांजरी गावासाठी चेतन पाटलांनी किती पण आणलाय प्रत्येक मांजरी गावाचा मांजरी गावाचा हा प्रश्न आहे की तुम्ही सांगा की पाटील तुम्ही आमच्या मांजरीसाठी किती पैसे आणले आम्हाला इतके दिवस युतीचा धर्म पाळवता काही लोक बसतात रस्ता रोको करतात मला विचार लागला त्यातला कि रस्ता रोको ते हो स्थानिक आमदाराच्या राष्ट्रवादीने केला स्थानिक आमदाराच्या स्थानिक खासदाराच्या नाही नाही म्हणले प्रशासनाच्या मग प्रशासन म्हटलं आजी ऐकत नाही का अडचण काय म्हणजे तुम्ही आज लोकांना चुकीच्या पद्धतीने दाखवताय चुकीच्या पद्धतीने स्टंट करताय आणि लोकांना असं वाचवताय की तुम्ही काम करताय आम्ही दिवस काय के विचार केला युती धर्म आहे युती धर्म आपण पाळला गेला पाहिजे आज ज्येष्ठांनी जो निर्णय घेतलाय फडणीस साहेब असतील शिंदे साहेब असतील आजीदादा असतील यांनी जो निर्णय घेतलाय त्याचा आम्ही स्वागत केलंय आणि आम्ही आमचा संयम पाळलाय पण मांजरेकरांचा संयम हा पाळलेला तुमच्या त्या चुकीच्या वागण्यामुळं तुमच्या चुकीच्या आंदोलनामुळं तुम्ही आम्हाला कुठल्याच कार्यक्रमावर न बोलावल्यामुळं ह्याचा उद्रेक झालेला आहे मी परत एकदा तुम्हाला विनंती करत की पाटील जर असं वागण्यात आलं तर युतीचा आम धर्म आमच्याकडनं पाळला जाणार नाही आणि आमचं असं म्हणणं आहे की आता परत एकदा थणकावून सांगायचंय योगेश अण्णा आमदार आहेत तुम्हाला काय अजून बॅनर लावून दाखवायचं का तुमच्या घरापाशी बॅनर लावायचा कि अण्णा आमदार आहेत म्हणून इथून पुढं योगेश अण्णांचं प्रत्येक पार्टीवरती नाव दिसलं पाहिजे एवढंच बोलतो आणि थांबतो जय जय महाराष्ट्र या आंदोलन प्रसंगी माजी सरपंच शिवराज घुले नगरसेवक बाळासाहेब घुले युवा मोर्चा अध्यक्ष सुमित घुले सरचिटणीस समीर घुले छायाताई गदादे ओबीसी अध्यक्ष मयूर झगडे संकेत गदादे अमित टिळेकर नवल कुंजीर विद्याधर भोसले मनोज कुमार शिवणकर आकाश सरक नरेंद्र बरवकर नितीन खेडेकर सोहेम मणेर गणेश टेंबुर्णी सतीश वाघ मंगेश लडकर अमित गुंड बाळासाहेब क्षीरसागर किसान भोसले राकेश भोसले सुभाष पवार प्रशांत घावटे अक्षया वाडेकर राजाराम जगताप स्वप्नील धारवाडकर नाना तामाने आदी पदाधिकारी कार्यकर्ते आणि मान्यवर यावेळी उपस्थित होते किती खर्च झालाय आणि पुलाची लागणी रुंदी कमी झाली का त्या पुलासाठी योगेश आंबेडकर विधानसभेचे आमदार असताना त्यांनी बावीस कोटी त्र्याण्णव लाख रुपये या पुलासाठी आणलेली होती पण आपण जे मागे बोर्ड पाहत आहोत चौदा कोटी साठ लाख रुपये खर्च झालेले मग त्यांनी पुलाची उंची कमी केलेली आहे आणि जो पूल डबल होता तो सिंगलच झालेला आहे त्यांनी परत शासनाला तो पर पैसा परत पाठवलेला दिसतोय जर या ठिकाणी जर पैसा परत पाठवलाय तर याचा अर्थ की ह्या ठिकाणी पुला दबावला बळी पडून त्या ठिकाणी पुलाची रुंदी आणि पुलाची उंची या ठिकाणी त्यांनी कमी केलेली आहे तसंच जे मी म्हणतो की योगेश अण्णाने पाणी योजना आहे पुलाचं काम आहे रेल्वे उड्डाण पूल आहे नदीवरचा पूल आहे जी महत्वाची मोठी मोठी कामं केलेली आहेत तसं विद्यमान आमदारने एक सुद्धा सांगाव की मी एक मोठं काम आहे जे लोकांच्या लक्षात राहील एक पाणी टाकी बांधली किंवा पूल बांधला काय त्यांनी केले हा रस्ता सुद्धा रेल्वे पुलापासून मांद्री पुलापर्यंत हा योगेश अण्णाच्या फंडातून झालेला आहे आणि विद्यमान आमदारला विनंती ठिकाणी तुमचे कार्यक्रम होते तुमचे या ठिकाणी तुमचे पदाधिकारी या ठिकाणी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्याला कार्यकर्त्याला डावलतात तुम्ही सुद्धा आम्हाला डावलताय तर युती धर्म फक्त आम्हीच पाळायचा का जरी आज तुम्ही असंच वागणार असत इथून पुढे आम्हाला लागेल आम्ही युती धर्म पाळणार नाही हे आम्हाला या ठिकाणी सांगावच वाटते मांजरी उड्डाणपुलासाठी सुमारे तेवीस कोटी रुपये मंजूर असताना केवळ चौदा कोटी साठ लाख रुपये खर्च करून बाकीचा निधी परत पाठवलाय विद्यमान आमदारांच्या हस्तक्षेपामुळे पुलाची रुंदी आणि उंची कमी झाल्यानं भविष्यात वाहतूक कोंडीचा धोका निर्माण होईल असा आरोप देखील नगरसेवक बाळासाहेब गुले यांनी यावेळी केलाय राष्ट्रवादी काँग्रेस हडपसरमध्ये भाजपला वारंवार डावलत असून आम्ही महायुती धर्माला तिलांजली देणार असा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला आहे दोन हजार चौदा साली अण्णा निवडून आले आणि त्यांनी बाजरी गावाचा विकास करण्यासाठी म्हणून सर्वतोपरी प्रयत्न केले आणि हा पूल करण्यासाठी तिकडचा नदीवरचा रेल्वेचा हा चार लेन पूल हे सगळ्यासाठी त्यांनी निधी आणला त्यासाठी प्रयत्न केले देवेंद्रजी फडणवीस साहेबांची मदत घेऊन त्यांनी सगळं विकास करण्यासाठी मांजरी गावाचा सा विकास करण्यासाठी सगळे प्रयत्न केले दोन हजार एकोणीस मध्ये ते उतर झाले त्याच्यामुळे हे थोडस संथगतीने सुरू झालं त्यानंतर आता परत सरकार आल्यानंतर आपलं माहितीच सरकार आलं आणि त्याच्यानंतर त्यांनी परत प्रयत्न केले आणि सुरू झालं परंतु श्रेय मात्र आता दुसरे घेता येईल तर हे कसं काय कारण पायाभरणी सगळी तर योगेश अन्नाटियेकर यांनीच केलेली आहे आणि मग त्यांना आता का डावलण्यात येतं कारण आता सगळं पूर्ण पूर्ण येत राहिलेलं आहे आणि आता ते डावलण्यात येत आहे तर हे चुकीचं आहे आणि त्यासाठी आम्ही सगळे आज निषेध करण्यासाठी इथे आलेलो आहोत